औरंगजेबाच्या समोर येऊन उभा राहिला.
म्हण गाणं, गाणं म्हण ब्रश.
वाचा पण म्हणजे मराठ्यांच्या विरोधात लढावं लागेल, बरोबर?
हा. हा, म्हण ब्रश. पिल्लू.
इकडे ते जिंजीचं हरजीराव हरजीराजे झालं.
काबा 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 काबा
आणि मला सांगा, ते महाराजांचे जाव, तुम्ही महाराजांचे जाव, त्यांनी केलं चालणार, तुम्ही केलं चालणार नाही का?
काबा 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 बी
ब्रश कर की. ब्रश कुठं आहे? कुठं आहे ब्रश? कुठं आहे ब्रश?
हे सगळं तुम्ही म्हणताय बरोबर आहे, आम्हाला नाही पटत.
का.
ब्रश कुठं आहे तुझा?
विश्वास बसत.
ब्रश कुठं आहे?
केला असेल स्वतःला, धान्य पाठवलं असेल.
हे घे, हे घे.
आम्ही पोचलो तर औरंगजेबाच्या छावणीत मी चार भाकऱ्या खाऊन आलो.
कर ब्रश, ब्रश कर.
नाही.
हे घे.
मी काय खोटं बोलणार आहे? हे बघा, जे आहे ते आहे. कान्होजी काका, बरं राहिलं, जिकडं पुडा तिकडं मुलूक थोडा. आणि कसं आहे, योग्य वेळी उडी बी मारता यायला पाहिजे. बघा बाबा काय.
गाणं म्हण ब्रशचं.
बस बस बस.
खुलासा द्यायला आलेल्यांना बसण्याचा अधिकार नसतो. आम्ही इथे शिवकन्या म्हणून नाही, तर सरदार महाडिकांच्या पत्नी म्हणून उभे आहोत.
फोनवर बोलो. ये बोलो.
जो खुलासा हवा आहे तो खुलासा मागा.
बोला फोनवर. बोला, काय म्हणताय?
हॅलो.
हां.
हॅलो.
हां, कोण आहे बघा, कोण आहे?
बाबा.
हां, बोल.
बाबा ये.
हां. हां.
गेली.
हां, काय घेऊन ये?
काय?
काय घेऊन येऊ दे?
खाऊ.
हां.
खाऊ.
हां.
बाबा.
हां.
टू.
आता हर्षूला ठेवू नकोस, आता हर्षूवर बरोबर.
ताशी.
हां, ये म्हणावं इकडं.
ये.
हां, श्री.
शिका.
श्री.
शिका.
श्री दादा.
शिका.
हां, श्री दादा काय करायलाय?
काय?
काय करतोय श्री दादा? आत्तूला विचार.
आटो.
बोलो, बोल, फोनवर बोल.
हॅलो.
फोनवर बोल.
काय?
तू.
टू.
हां.
बाबा.
हां, आणि वेदू दीदी, वेदू दीदी, वेदू, वेदूला बोलव की.
नाही.